Doctor A P J Abdul Kalam यांच्या वाक्याने आजच्या व्हिडिओची आपण सुरुवात करूयात. यशाचा मनसोक्त आनंद घेण्यासाठी अपयश आणि कठीण परिस्थिती यांची अत्यंत गरज असते. जर तुम्हाला यशाचा आनंद घ्यायचा आहे, तुम्हाला जर असं वाटतंय की यशाचा आनंद आपल्याला होणार आहे, तर नक्कीच तुम्ही अपयश आणि कठीण परिस्थितीमधून आलेले असाल आणि ते येणं गरजेचं असतं. आपण आज बघणार आहोत करंट अफेअर्सचे क्वेश्चन, महत्त्वाच्या नियुक्त्या ह्या दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंतच्या अपडेटेड माहिती आपण आज बघणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक डी जी पी हे सदानंद दाते हे आहेत. डी जी पी हे पद जे असतं ते प्रशासनातील सर्वोच्च पद असतं, प्रशासनातील सर्वोच्च पद म्हणून ओळखलं जातं. डी जी पी हे थेट गृहमंत्र्यांना गृहमंत्र्यांना जबाबदार असतात, म्हणजे गृहमंत्र्यांना रिपोर्टिंग करायची असते थोडक्यात त्यांना. त्याच्यानंतर त्यांच्या नियंत्रणात पोलीस विभागाचे सर्व कार्य असते आणि डी जी पी यांना तीन स्टार असतात. किती स्टार असतात डी जी पींना? तर तीन स्टार असतात. त्याच्यानंतर बघा, महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाचे ए टी एस प्रमुख हे नवल बजाज हे आहेत. नवल बजाज. एक वही आणि एक पेन घेऊन बसा. ही पीडीएफ मी टेलिग्रामला तर टाकणारच आहे, परंतु तुम्ही वही आणि पेन घेऊन तुम्ही स्वतः नोट्स काढल्या तर त्या जास्त लक्षात राहतात एका एकदा हाताखालून गेल्यावर. त्याच्यामुळे तुम्ही वही आणि पेन घेऊन बसा. महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाचे म्हणजेच ए टी एसचे प्रमुख हे नवल बजाज हे आहेत. याची स्थापना एकोणावीसशे नव्वद मध्ये झाली होती. ए टी एसची स्थापना एकोणावीसशे नव्वद मध्ये झाली होती. तर मुख्यालय हे मुंबई येथे आहे. मुख्यालय मुंबई येथे आहेत. आताचे प्रमुख कोण आहेत? तर नवल बजाज हे आहेत. आधीचे प्रमुख कोण होते? तर सदानंद दाते हे होते, जे की आता डी जी पी आहेत. रॉचे सध्याचे प्रमुख हे पराग जैन आहेत. पराग जैन आहेत. आता हे रॉ म्हणजे काय रे? तर research and analysis wing, research and analysis wings. याची स्थापना एकोणावीसशे अडुसष्ट मध्ये दिल्ली येथे झाली. याचं एक ब्रीद वाक्य आहे, तर ते ब्रीद वाक्य काय आहे? तर धर्मो रक्षती रक्षिता, धर्मो रक्षती रक्षिता. त्याच्यानंतरचं बघा, भारतीय गुप्तचर संस्था इंटेलिजन्स ब्युरो I बीचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? तर ते तपन कुमार डेका आहेत. यांना एक वर्षाचं एक्सटेन्शन भेटलं आहे. यांची जी नेमणूक आहे ती मे दोन हजार पंचवीस पर्यंत करण्यात आली होती, परंतु एक वर्ष एक्सटेन्शन भेटून ते आता जून दोन हजार सव्वीस पर्यंत या पदावर असणार आहेत.
I B म्हणजे इंटेलिजन्स ब्युरो गुप्तचर संस्थेची स्थापना ही अठराशे सत्याऐंशी मध्ये दिल्ली येथे झाली. आणि ही जी संस्था आहे ही सर्वात जुनी गुप्तचर संस्था आहे, सर्वात जुनी गुप्तचर संस्था आहे. ही थेट गृह मंत्रालयाअंतर्गत काम करत असते. केंद्रीय अन्वेषण ब्युरो सीबीआय चे संचालक कोण आहेत आत्ताचे? तर ते आहेत प्रवीण सूद. हे मे दोन हजार सव्वीस पर्यंत असणार आहेत प्रवीण सूद. केंद्रीय अन्वेषण ब्युरो सीबीआयचा लॉंग फॉर्म आहे Central Bureau of Investigation. Central केंद्रीय अन्वेषण ब्युरोचे संचालक आहेत प्रवीण सूद आणि याचा जो लॉंग फॉर्म आहे तो आहे सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन. याची स्थापना एकोणावीसशे त्रेसष्ट मध्ये झाली होती दिल्ली येथे. आणि ही जी संस्था आहे ही थेट पंतप्रधानांच्या नियंत्रणाखाली असते, पंतप्रधानांच्या नियंत्रणाखाली असते. केंद्रीय लष्करी दलाचे प्रमुख म्हणजे सी डी एस चे प्रमुख जे आहेत ते जनरल अनिल चव्हाण आहेत. मे दोन हजार सव्वीस पर्यंत ते या पदावर असणार आहेत. आता हे लष्करी दलाचे प्रमुख म्हणजे काय असतं, तर आपल्याकडे तीन दल आहेत, सर्वांना माहिती आहे. एक आहे भूदल, दुसरा आहे नौदल आणि तिसरा आहे वायुदल. तर ह्या तीनही दलांच्या प्रमुखा प्रमुखांसोबत समन्वय साधण्यासाठी किंवा यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी एक संरक्षक संरक्षण प्रमुख असतो, तो म्हणजे असतो केंद्रीय अन्वेषण दलाचा प्रमुख म्हणजे सी डी एस प्रमुख असतो. तर ते जनरल अनिल चव्हाण हे आहेत. आणि हे पद पहिलं नव्हतं, हे पद एक जानेवारी एक दोन हजार वीस पासून अस्तित्वात आलेलं आहे. दोन हजार वीस पासून. पहिले जे जनरल पहिले जे सी डी एस प्रमुख होते ते होते जनरल बिपिन रावत. बिपिन रावत नाव ऐकून असाल तुम्ही, बिपिन रावत हे पहिले सी डी एस प्रमुख होते. त्याच्यानंतर बघा, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ एम एस एस सी, ज्याला सामान्यतः आपण एम एस एफ असंही म्हणतो, म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणूनही याला ओळखलं जातं. याचे महासंचालक कोण आहेत? तर श्री राजवर्धन हे एम एस एफ चे महासंचालक आहेत. हे एम एस एफ जे आहे याची स्थापना दोन हजार वीस मध्ये झाली, सॉरी दोन हजार दहा मध्ये झाली आणि याचं ब्रीद वाक्य जे आहे ते आहे सुरक्षा आणि विश्वास. सुरक्षा आणि विश्वास हे याचं ब्रीद वाक्य आहे. याचं काम काय असतं रे, तर केंद्र व राज्य सरकारच्या कार्यालयांची सुरक्षा करणे, राज्य सरकारांच्या कार्यालयाची सुरक्षा करणे, कार्यालयांची सुरक्षा करणे हे या एम एस एफचं कार्य असतं. आणि हे एम एस एफ जे आहे ते कायदा दोन हजार दहा नुसार एम एस एफ ची स्थापना करण्यात आली होती. असा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो की एम एस एफ ची स्थापना कोणत्या कायद्यान्वये झाली, तर कायदा महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ कायदा दोन हजार दहा, महाराष्ट्र राज्य सुरक्षा कायदा दोन हजार दहा नुसार. नेक्स्ट बघा, भारतीय भूदलाचे लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांचा फोटो भेटला नाहीये, त्याच्यामुळे मी फोटो टाकला नाहीये. हे महाराष्ट्र राज्य सुरक्षा कायदा दोन हजार दहा अंतर्गत एम एस एफची स्थापना झालेली आहे. एम एस एफ एकदा बघून घेऊ पुन्हा. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ एम एस एस सी आणि यालाच एम एस एफ म्हणून ओळखलं जातं. याचे महासंचालक जे आहेत ते श्री राजवर्धन आहे. याची स्थापना दोन हजार दहा मध्ये झाली. याचं ब्रीद वाक्य आहे सुरक्षा आणि विश्वास. त्याच्यानंतर केंद्र याचं कार्य काय आहे तर केंद्र राज्य सरकारच्या कार्यालयांची सुरक्षा करणे हे याचं कार्य आहे. आणि याची स्थापना कोणत्या कायद्यान्वये झाली तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा कायदा दोन हजार दहा नुसार झाली. भारतीय भूदलाचे लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी उपेंद्र द्विवेदी भारतीय भूदलाचे प्रमुख कोण आहेत तर जनरल उपेंद्र द्विवेदी. याच्याबद्दल आपण आधीच माहिती बघितली आहे की तीन दल असतात, एक असतं भूदल, दुसरं असतं नौदल आणि तिसरं असतं वायुदल. तर ह्याच्यापैकी जे भूदल आहे, सॉरी वायुदल, याचे जे प्रमुख आहे ते जनरल उपेंद्र द्विवेदी हे आहेत. नंतर बघूयात आपण भारतीय भूदलाचे उपप्रमुख कोण आहेत तर पुष्पेंद्र पाल सिंह हे उपप्रमुख आहेत. नेक्स्ट बघा, भारतीय नौदलाचे नौदल प्रमुख दिनेश कुमार त्रिपे त्रिपाठी सॉरी भारतीय नौदलाचे नौदल प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी हे आहेत. नेक्स्ट घ्या, भारतीय नौदलाचे उपप्रमुख संजय वात्सायन हे आहेत. भारतीय नौदलाचे उपप्रमुख संजय वात्सायन हे आहेत. भारतीय हवाई हवाई दलाचे प्रमुख अमरप्रीत सिंह हे आहेत. झालंय का नोट डाऊन करून? भारतीय हवाई दलाचे प्रमुख अमरप्रीत सिंह हे आहेत. नेक्स्ट घ्या, हवाई दल उपप्रमुख नागेश कपूर. हवाई दल उपप्रमुख नागेश कपूर. भारतीय रिझर्व्ह बँक आरबीआयचे सव्वीसवे गव्हर्नर जे आहेत ते संजय मल्होत्रा हे आहेत. आरबीआय याचे गव्हर्नर संजय मल्होत्रा हे आहेत आणि हे कितवे आहेत तर हे सव्वीसवे गव्हर्नर आहेत. आरबीआयचा लॉंग फॉर्म काय आहे तर Reserve Bank of India, Reserve Bank of India. आरबीआयची स्थापना कधी झाली होती? एकोणावीसशे चौतीसला याची स्थापना झाली होती आरबीआय कायद्याने. राष्ट्रीयकरण जे आहे ह्या बँकेचं तर हे एकोणावीसशे अठ्ठेचाळीस मध्ये झालं आरबीआयचं आणि याचं मुख्यालय जे आहे ते एकोणावीसशे सदोतीस पर्यंत कोलकाता होतं. आरबीआयचं मुख्यालय सदोतीस एकोणावीसशे सदोतीस पर्यंत कोलकाता होतं, तर नंतर मुंबई करण्यात आलं. नंतर हे मुख्यालय मुंबईमध्ये करण्यात आलं. रिझर्व्ह बँक ही भारताची मध्यवर्ती बँक आहे, मध्यवर्ती बँक आहे ही.
याची जर एक्झॅक्ट स्थापना तारीख विचारली तर एक एप्रिल एक एप्रिल एकोणावीसशे पस्तीस ही त्याची स्थापना दिवस स्थापनाची तारीख असेल. कायदा कोणता होता तो बघितलाय आपण, आरबीआय कायदा एकोणावीसशे सदोतीस होता. आर्थिक वर्ष जे असतं याचं एक एप्रिल ते एकतीस मार्च असतं याचं आर्थिक वर्ष जे असतं ते. आरबीआयचे पर पहिले भारतीय गव्हर्नर हाही प्रश्न विचारला जातो, तर ते सी डी देशमुख हे होते. सी डी देशमुख भारताचे सॉरी भारतीय गव्हर्नर, पहिले आरबीआयचे भारतीय गव्हर्नर हे कोण होते? सी डी देशमुख होते. तसे ऑसबॉर्न स्मिथ हे होते. आणि सर्वाधिक काळ जे गव्हर्नर राहिले ते बेनेगल रामाराव हे जे हे होते. महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल, महाराष्ट्र राज्याचे जे सध्याचे राज्यपाल आहेत ते आचार्य देवव्रत आहेत. राज्यपाल हे पद जे आहे ते कलम एकशे पंच्याहत्तर नुसार बनवण्यात आले आहे. कलम एकशे पंच्याहत्तर कलम विचार विचारला जाऊ शकतो. राज्यपाल कलम हा एकशे पंच्याहत्तर आहे आणि ह्यांना मुख्यमंत्र्यांचा सल्ला घेऊनच प्रत्येक डिसिजन हा घ्यायला लागतो. नेक्स्ट बघा, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर न्यायमूर्ती सूर्यकांत हे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. आणि कलम एकशे चोवीस ते एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाचे सर्व कलम आहेत. सर्वोच्च न्यायालय जे आहे त्याची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी झाली होती. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली कलम एकशे चोवीस अंतर्गत. आणि याचं एक घोषवाक्य आहे तर ते आहे यतो धर्मस्ततो जय. यतो धर्मोस्त धर्मस्ततो जय. आणि हे जे आहे सर्वोच्च न्यायालय, हे आपण ही जी संकल्पना आहे तर ही अमेरिका अमेरिकाकडनं घेतलेली आहे, अमेरिकाकडनं घेतलेली आहे. नेक्स्ट बघा, मुंबई उच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत ते श्री चंद्रशेखर आहेत आणि हे कितवे आहेत तर एकोणपन्नासावे मुख्य न्यायाधीश हे बनलेले आहे मुंबई उच्च न्यायालयाचे. नेक्स्ट बघा, उच्च न्यायालयाचा कलम सांगायची गरज आहे का? उच्च न्यायालयाचा कलम सांगायची गरज आहे का? ओके, सांगूयात आपण. मुंबई उच्च न्यायालय जे आहे ते कलम दोनशे चौदा नुसार स्थापना करण्यात आलेली आहे. दोनशे चौदा ते दोनशे एकतीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयाबद्दल म्हणजे मुंबई उच्च नाही उच्च न्यायालयाबद्दल हे कलम आहेत दोनशे चौदा ते दोनशे एकतीस. जे उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात तर त्यांचं जे वयाची अट असते ती बासष्ट वर्षापर्यंत असते. मी इथं सांगितलं नाहीये, यांची पासष्ट वर्षापर्यंत असते. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची पासष्ट वर्ष असते. तर जी उच्च न्यायालय आहे उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची ही बासष्ट वर्ष वयोमर्यादा असते. यांना शपथ कोण देतं तर राज्यपाल यांना शपथ देतात आणि सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश आहे यांना शपथ राष्ट्रपती देतात, राष्ट्रपती देतात. कोण कोणास शपथ देतो हे पण विचारलं जातं खूप वेळा. याचं मुख्यालय जे आहे तर हे मुंबईमध्ये आहे, नावच मुंबई उच्च न्यायालय. तसं सर्वोच्च न्यायालयाचं मुख्यालय दिल्ली येथे आहे. आणि ह्याची जी स्थापना आहे मुंबई उच्च न्यायालयाची ही चौदा ऑगस्ट चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट मध्ये झाली होती. म्हणजे पहिले अठराशे बासष्ट पहिले उच्च न्यायालय झालंय आणि नंतर सर्वोच्च न्यायालय हे उभारण्यात आलेले आहे. महाराष्ट्राचे लोकायुक्त कोण आहेत तर विद्यासागर मुरलीधर कानडे हे महाराष्ट्राचे सध्याचे लोकायुक्त आहेत. मग आता हे लोकायुक्त हे पद काय आहे? लोकायुक्त हे जे असतात हे प्रशासन, शासकीय संस्था, मंत्री इत्यादी इत्यादी जे लोक आहेत यांच्या विरोधात भ्रष्टाचाराची चौकशी करतात, त्यासाठी हे लोकायुक्त हे पद स्थापन करण्यात आलेलं आहे. आणि लो लोकायुक्त पदाची स्थापना करणारं पहिलं राज्य जे आहे ते आपलं महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्र राज्याने पहिले लोकायुक्त हे पदाची स्थापना केलेली आहे. त्याच्यानंतर बघा, लोकायुक्त कायदा करणारं जे पहिलं राज्य आहे ते ओडिशा आहे. स्थापना मात्र महाराष्ट्राने केली होती पण कायदा हा ओडिशाने सर्वात आधी केला. लोकपाल व लोकायुक्त कायदा दोन हजार तेरा नुसार ह्या पदाची स्थापना झालेली आहे. आणि पहिलं जे भारताचे पहिले लोकपाल जे आहेत ते पी सी घोष हे होते. आपण आता लोकपाल या पदाबद्दल बघूयात. भारताचे सध्याचे लोकपाल आहे न्यायमूर्ती अजय मणिराव खानविलकर आणि पहिले जे होते ते होते P C Ghosh. P C Ghosh हे पहिले लोकायुक्त होते. यांचं कार्य तेच की प्रशासनात, शासकीय संस्थांमध्ये मंत्री हे जे असतात हे भ्रष्टाचार करतात, मग यांच्या विरोधात चौकशी कोण करणार तर यांच्या विरोधात चौकशी करण्यासाठी लोकायुक्त आणि लोकपाल यांची स्थापना करण्यात आली. लोकपाल जे आहेत याची शपथ, नेमणूक व राजीनामा यांचा राष्ट्रपतीकडे असतो, राष्ट्रपतीकडे असतो. आणि लोकपाल व लोकायुक्त जे आहेत यांच्याकडे सात वर्षापेक्षा जास्त जुनी जी तक्रार आहे ती दाखल करता येत नाही. नियंत्रक एवं महालेखा परीक्षक म्हणजे C A G, C A G प्रमुख कोण आहे तर के संजय मूर्ती. हे इम्पॉर्टंट आहे, इम्पॉर्टंट आहे. पेन आणि वही घ्या, लिहून ठेवा. कलम एकशे अठ्ठेचाळीस नुसार ह्याची स्थापना करण्यात आलेली आहे आणि ह्यांची नेमणूक जी आहे ती राष्ट्रपती करत असतात. सी ए जी ची नेमणूक जी आहे ती राष्ट्रपती स्वतः करतात याची नेमणूक. यांचा जो राजीनामा, शपथ किंवा यांना काढून टाकायचंय तर याचे अधिकार पण राष्ट्रपतींनाच असतं. यांचा कार्यकाळ जो असतो तो सहा वर्ष किंवा यांचं वय हे पासष्ट वर्ष होईपर्यंत यांचं कार्यकाळ असतो. भारताचे जे पहिले सी ए जी आहे ते नरहरी राव हे होते. नरहरी राव हे पहिले सी ए जी होते. आणखी याच्याबद्दल काही विचारायचं असेल तर विचारून घ्या. महालेखा हे जे आहे ना, यांना एक म्हणजे नाही का लोकलेखा समितीचे कान आणि डोळे असं म्हटलं जातं. कान आणि डोळे असं म्हटलं जातं. याचं कारण आहे याचं कारण एक ते म्हणजे काय आहे माहिती का, हे कॅग जे असतं ते लेखापरीक्षण करतात. मग ह्या सी ए जी म्हणजे सी ए जी म्हणजेच कॅग, तर सी ए जीच्या अहवाल जे असतात त्या अहवालांमुळे आतापर्यंत अनेक घोटाळे, भ्रष्टाचार बाहेर आलेले आहेत, म्हणून यांना कान आणि डोळे म्हणतात. हा जो महालेखा परीक्षक आहे म्हणजे कॅग जो आहे तर तो राज्यातील, सॉरी दोन मिनिटं कोणीतरी आलंय, दोनच मिनिट. हा कुठे होतो आपण? नियंत्रक एवं महालेखा परीक्षक कॅग बघितले आपण, सी ए जी कॅग म्हणजे. नेक्स्ट बघा, भारताचे सोळावे महान्यायवादी हे श्री आर व्यंकटरमन, श्री आर व्यंकटरमणी हे जे आहेत हे महान्यायवादी आहेत. कितवे आहेत? तर सोळावे आहेत. महान्यायवादी यांचा कलम शहात्तर आहे आणि हे जे आहेत हे केंद्रातील सर्वोच्च कायदा करणारे अधिकारी असतात केंद्रातील. मग राज्यातील कोण असतं रे? तर महाधिवक्ता हा राज्यातील राज्यातील सर्वोच्च कायदा करणारे अधिकारी असतात. कुठला? तर राज्य. मग सध्याचे महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? तर डॉक्टर मिलिंद साठे हे आहेत. हे कलम एकशे पासष्ट नुसार तर ह्यांचा कलम काय आहे? तर शहात्तर. याला लक्षात ठेवायला आपण काही ट्रिक करू शकतो का? बघा शहात्तर प्लस शहात्तर किती होतात? तर सहा सहा बारा, हातचाला एक, सात आणि सात चौदा आणि एक पंधरा, एकशे बावन्न होतात. त्याच्यामध्ये तेरा प्लस करायला लागतात. ट्रिक लागत नाही पण एक लक्षात ठेवा, महान्यायवादी शहात्तर आहे आणि जे महाधिवक्ता आहे यांचा कलम एकशे पासष्ट आहे. यांची जी महाधिवक्तांची जी नेमणूक आहे किंवा मानधन वगैरे जे आहे ते सर्व राज्यपाल ठरवतो, कारण हा राज्याचा आहे ना आणि हा केंद्राचा असल्यामुळे यांचे सर्व अधिकार राष्ट्रपतींकडे असतात. नेक्स्ट बघा, संघ लोकसेवा आयोग. संघ लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अजय कुमार हे आहेत. कोणत्या कलमानुसार लोकसंघ आयोगाची स्थापना झालेली? तर कलम तीनशे पंधरा नुसार लोकसंघ लोकसेवा आयोग संघ लोकसेवा आयोगाची स्थापना झालेली आहे कलम तीनशे पंधरा नुसार. यांच्या ज्या नेमणुके त्या राष्ट्रपती करतात, सॉरी पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार.
आणि राज्य लोकसेवा आयोग जे आहे, थांबा याचा कार्यकाळ लगेच बघून घेऊ. सहा वर्ष, सहा वर्ष किंवा वयाचे पासष्ट वर्ष. आणि जे एम पी एस सीचं मी टाकलंच नाहीये, तर एम पी एस सीचा मी सांगते. एम पी एस सी म्हणजे राज्य लोकसेवा आयोगाची जी स्थापना आहे ती पण कलम तीनशे पंधरा नुसार झालेली आहे. याच्या ज्या नेमणूक आहे ते राज्यपाल करतात मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानुसार. आणि यांचा जो कार्यकाळ आहे तो सहा वर्ष किंवा वयाच्या बासष्ट वर्षापर्यंत, बासष्ट वर्षापर्यंत. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लवकरात लवकर आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, काही प्रश्न असतील तर कमेंट करा. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला असाच पाहिजे आहे का करंट अफेअर्सचा, की तुम्हाला डेली करंट अफेअर्सचा व्हिडिओ अशा पद्धतीने बनवून पाहिजे आहे, हे मला कमेंट करून ठेवा. ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलला पाठवली जाईल. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, त्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर क्लिक करून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. रोजच्या करंट अफेअर्सची तसेच पोलीस भरतीला वारंवार विचारल्या गेलेल्या प्रश्नांची जी पी डी एफ आहे ती त्या टेलिग्राम चॅनलला पाठवली जाईल. धन्यवाद, thank you. पुन्हा भेटूयात.